नमस्कार, Maharashtrachi Bhumi यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पोहोचलो आहोत शिरूर तालुक्यातील वडू या ठिकाणी, अ, नरेश्वर रोड, हनुमान टेकडी या या ठिकाणी. आज या ठिकाणी आपण पाहत आहे एक अ, दिव्य कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून अ, माननीय मोतीरामजी निकुम बापू यांनी या सणसवाडी नगरीमध्ये जो व्यवसाय सुरू केला आहे, त्या व्यवसायाच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांचं हे भव्य दिव्य काम चालू आहे. या आपण या अ, ठिकाणी विजिटसाठी आल्यावर बघूया आपण त्यांचे जे का कामगार आहेत त्यांच्याशी संवाद साधू, त्यांना त्यांच्या मालकाविषयी, कामाविषयी काय अनुभव आहे त्यांच्याशी जाणून घेऊया. भाई साहब नमस्ते.
नमस्ते.
जी, आपका नाम?
रामविलास पासवान।
कहाँ से हो आप?
बिहार के।
बिहार से हो क्या?
हाँ जी।
कब से काम कर रहे हो इस पुणे में?
पूना में पाँच छः साल से हूँ।
और आपके ठेकेदार के पास?
साल दो साल हो गया।
दो साल हो गए क्या?
हाँ जी।
आपके ठेकेदार कैसे बेहो में प- पैसा पानी में कैसे बेहो करते आपके साथ में?
और मेरे साथ बहुत अच्छे व्यवहार करते हैं, टाइम से पैसा देते हैं, समय समय पर हर चीज़ देखभाल करते हैं, सही समय से रख रखते हैं, कोई टेंशन नहीं है, किसी चीज़ का दिक्कत नहीं।
ओके, ब- बहुत बढ़िया है साहब.
हाँ, बहुत अच्छे हैं।
अपने परिवार जैसे संभालते हैं?
हाँ बिल्कुल, हर समय वक्त पर पैसा देना, हर चीज़ देख देख रेख में भी सही संभालते हैं।
का और आपका काम डेली रहता है क्या?
हाँ, डेली पर डे।
ओके, शुक्रिया. भाई साहब नमस्ते.
नमस्ते भाई।
जी, आपका नाम?
नीरज कुमार।
नहीं, आप कहाँ से हो?
बिहार से।
ये पुणे में आप कब से काम कर रहे हो?
हो गया दो तीन महीने।
दो तीन महीना. और ये ठेकेदार है, उनके पास कब से काम कर रहे हो?
दो तीन महीने से कर रहा हूँ।
और तुम्हारे साहब कैसे काम काम के बारे में, पैसे के बारे में?
अच्छा है।
ब्याह कैसा है उनके सा- उनका आपके साथ में?
बहुत बढ़िया है।
संभाल के लेते हैं सब?
हम्म।
व पैसा पे तुम जो मेहनत करते दिन भर, इतनी कड़ी मेहनत करते, टाइम पे तो पैसा मिलता है?
वो सब पैसे दे देता है। हम्म, टाइम पर।
कोई इमरजेंसी रहेगी तो हेल्प करते हैं आपको?
हम्म हम्म।
ओके, शुक्रिया.
शुक्रिया।
आता आपण दिव्य कंस्ट्रक्शनच्या माध्यमातून जे हे बांधकाम, भव्य दिव्य बांधकाम चालू आहे, त्या अ, बांधकामाच्या मालकांशी बोलूया. अ, सर नमस्ते.
न नमस्ते.
सर, आपलं नाव?
मी राहुल मुळे. मी मी पुण्याचा राहणारा.
राव सर, आपले कुठले? पुण्याचे.
हां.
आणि या ठिकाणी बांधकाम सुरू करताना यांची ओळख कशी काय झाली? तुम्ही काम कसे दिले?
यांची म्हणजे बऱ्याच ठिकाणी यांचं काम बघितलं, अतिशय उत्कृष्ट तऱ्हेने काम करत आहे. बऱ्याच लोकांकडनंही आम्हाला कळालेलं आहे. त्यामुळं आम्ही यांना हे काम म्हणजे काम नाही, हे त्यांचंच काम समजून आम्ही त्यांना दिलं आहे, असं केलेलं आहे.
आणि यांचा स्वभाव वगैरे कसा आहे कामाचं?
हे अतिशय मनमिळाऊ स्वभाव आहे, एकदम ॲडजस्टेबल आहे सगळं आणि एकदम व्यवस्थित माणूस आहे आमच्या दृष्टीने.
धन्यवाद. यानंतर आपण अ, भेटूया दिव्य कंस्ट्रक्शनचे सर्वे सर्वा अ, मालक अ, आ- आदरणीय अ, मोतीराम उर्फ बापू निकुम. अ, सर नमस्ते, आपलं नाव?
नमस्ते, माझं नाव मोतीराम निकुंभ.
आप आपण किती वर्षापासून या सणसवाडी नगरीमध्ये आहे?
इथं एकोणीस वर्ष झालेत मला इथं.
बरं, आपला या क्षेत्राकडे वो वळण्याचा म्हणजे आवड कशी निर्माण झाली, कशी या क्षेत्राकडे आला तुम्ही, पहिलं काय केलं?
मी अगोदर मी अगोदर दोन हजार पाच साली इथं अ, हिंजवडीला आलतो. हिंजवडीला लेबर काम केलं. हिंजवडीला सहा महिने राहिल्यानंतर मी मला एक माझा मित्र होता सणसवाडीत, मग त्याने बोलवलं मला. त्याने बोलवल्यानंतर मी इथं ब सात आठ महिने अ, मिस्त्री काम केलं, म्हणजे शिकलो मिस्त्री काम. मिस्त्री काम शिकल्यानंतर हळूहळू ओळख होत गेली माझी. ओळख झाल्यानंतर अ, हळूहळू अ, कामं घ्यायला लागलो छोटे मोठे. छोटे मोठे कामं घेतल्यानंतर कॉन्ट्रॅक्ट चालू केला. मग कॉन्ट्रॅक्ट चालू केल्यानंतर हळूहळू हळूहळू चांगलं म्हणजे हे झालं मला, चांगले कामं करत गेलो, लोकांचे मन जिंकत गेलो, म्हणून आता चांगल्या प्रकारे कामं मिळतात मला.
आता ह्या परिसरामध्ये अ, शिरूर तालुक्यामध्ये सणसवाडी शिक्रापूर परिसरामध्ये आपले किती कामं चालू आहेत, कुठं कुठं चालू आहेत?
माझं इकडं कल्याणी चौकात पण कामं चालू आहेत, सणसवाडीत पण कामं चालू आहेत, अ, शिक्रापूरला चालू आहेत दोन तीन कामं. आणि
अ, हे जे प्रत्येकाचं स्वप्न असतं की स्वतःचं घर बांधावा आणि ज प्रत्येकजण जे काम कामगाराकडं जे ठेकेदाराकडे काम देतो तर त्याच्यामध्ये तुम्ही नाविन्य असं काय वापरता की परफेक्ट मटेरियल वापरता, अ, त्यांची जी प- जीवनमानाची पुण्य कमाई असते ते ते जमा करून घर बांधता, तर त्यासाठी तुम्ही काय कोणत्या गोष्टीला प्राधान्य देता त्यांच्या भावनेला?
मी कुठल्याही गोष्टीचा हे म्हणजे काटकसर न करता चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्र प्रमाणे कसं काम चांगलं होईल, त्यांना आयुष्य काढायचं असतं त्या घरात, म्हणून ते कसं चांगल्या प्रकारे चांगलं उत्कृष्ट काम होईल त्या पद्धतीने मी कामं करतो.
बरं, अजून तुमचं कुठं काम चालू आहे?
अ, चला मी दाखवतो तिकडे, इथंच दोन कामं चालू आहेत जवळ शेजारी.
अ, आपण आता दिव्य कंस्ट्रक्शनच्या दुसऱ्या साईटवरती लगेच शेजारी साईट चालू आहे तिथं आलेलो आहे. सर, अ, आपलं हेच काम चालू आहे का?
हेच माझं काम चालू आहे.
बरं सर, तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळलात आणि तुम्हाला या क्षेत्राची आवड निर्माण काही झाली? तुम्ही गावावरून इथं येऊन स्थायिक झाला आणि हे क्षेत्र का चूज केलं?
बरं, मी न दहावीला असताना मी मा- माझा एक मित्र होता. माझा एक मित्र तो मिस्त्री काम करत होता. मिस्त्री काम करत होता तर त्याला मी त्याच्याकडे बी लेबर कामाला जायचो. त्याच्याकडे लेबर कामाला जात असताना मी आठ दहा दिवस काम केल्यानंतर त्याला म्हणालो की मी हे काम करू शकतो, ल मिस्त्री काम. तो बांधकाम करायचा, तर मी म्हणलं त्याला मी बांधकाम करू शकतो. तो म्हणला मग मला त्यावेळेस पस्तीस रुपये हजेरी दिली होती त्याने, दोन हजार चार साली. दोन हजार चार साली पस्तीस रुपये हजेरी दिली. तर त्याप्रमाणे मी बरेच दिवस त्याच्यासोबत काम केल्यानंतर आम्ही दोघंजणं चांगलेच काम करायला लागलो. मग मग दोन हजार पाच साली इकडं पुण्याला आलो. पुण्याला आल्यानंतर अ, हिंजवडीला अगोदर राहिलो सहा महिने, नंतर सणसवाडीत आलो. सणसवाडीत आल्यानंतर मला थोडं चांगलं वाटलं आणि मित्र चांगले भेटले मला, त्याच्यामुळं माझा व्यवसाय वाढत गेला.
ते अ, जे तुम्ही बांधकाम क- करता, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपलं घर वेळेत व्हावं किंवा चांगलं व्हावं, तर यासाठी तुम्ही अ, कोणतं मटेरियल वापरता आणि अ, ज्यां अ, त्या कस्टमरची जी अपेक्षा असते ती तुम्ही कशी पूर्ण करता?
प्रत्येकाचं प- जो घर बांधतो ना, त्या प्रत्येकाचं स्वप्न असतं की वेळेत माझं काम पूर्ण व्हायला पाहिजे, ठेकेदार चांगला मिळायला पाहिजे. त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या अ, म्हणजे अ, याच्यानुसार आम्ही अ, टायमावर वेळेवर काम देतो. कुणाला वाटतं आहे मला दसऱ्याला काम कंप्लीट पाहिजे, कुणाला वाटतं आहे मला दिवाळीला राहायला जायला पाहिजे, त्या त्याच्यामुळं आम्ही वेळेवरच काम देतो, फायनल फायनल काम देतो.
हं. आणि तुम्ही ह्याच्यामध्ये मटेरियल वगैरे कसं चांगलं वापरता, कोणत्या क्वालिटीचं वापरता?
चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या क्वालिटी, उत्कृष्ट पद्धतीने आम्ही काम करून देतो. चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरतो. जे लिहून घेतलेलं असतं आम्ही अगोदर, कसं मटेरियल वापरायचं, काय वापरायचं, कोणतं सिमेंट वापरायचं, कोणतं स्टील वापरायचं, वाळू वापरायची का क्रशन वापरायची, ते सगळं लिहून त्या पद्धतीने चांगल्या प्रकारे आम्ही काम करून देतो.
ओके, धन्यवाद. अ, कॅ- कॅमेरामॅनसह पद प्रतिनिधी विश्वनाथ घोडके.